नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
वकाणा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून धम्मग्रंथाला सुरुवात. संग्रामपूर तालुक्यातील वकाणा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे उद्घाटन करून वाचनास सुरुवात करण्यात आली. यावेळी वकाणा येथील ग्रामपंचायत सदस्य आयुष्यमाननी शीतल रवी गवांदे व धम्म उपासक व उपासिका, लहान बालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संग्रामपूर तालुक्यातील वकाणा येथील धम्म उपासक व उपासिका यांना भारतीय बौद्ध महासभेचे तालुका पदाधिकारी धम्म म्हणजे काय याबद्दल माहिती देण्यात आली व त्यांना बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ भेट देऊन त्या ठिकाणी असलेले वाचक आयुष्यमान विजय वानखडे यांच्याकडून ग्रंथास वाचनास सुरुवात करण्यात आली.
नावाचं कुळ होतं त्या काळामध्ये. त्या काळामध्ये म्हणजे असं काही आडनाव वगैरे किंवा या गोष्टी नव्हत्या.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बोधाचार्य उदयभान दांडगे, तालुका सरचिटणीस बोधाचार्य मिलिंद कैलास वानखडे, तालुका संस्कार सचिव नारायण वानखडे, तालुका संघटक भीमराव पहुरकर यांनी यावेळी उपस्थित धम्म उपासक व उपासिका यांना मार्गदर्शन केले व धम्म उपासिका यांनी खीरदान देऊन या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
तर याचं सगळं विश्लेषण आता झालेलं आहे, म्हणून आपण
यावेळी तालुक्याचे पदाधिकारी आयुष्यमान राजू पाचपोर, आयुष्यमान राहुल नितोने, आयुष्यमान रत्नदीप खंडेराव, आयुष्यमान रमेश इंगळे, आयुष्यमान शेषराव वानखडे, आयुष्यमान प्रशांत तायडे, आयुष्यमान आकाश वानखडे, भाऊराव वानखडे इत्यादी पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
पण अचानक बाहेर येऊन आल्यानंतर, म्हणजे पंचशील झाल्यानंतर मी बाहेर आलो, अचानक मला दिसले म्हणजे.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण आलेलो आहो संग्रामपूर तालुक्यातील आदर्श गाव वखाना या ठिकाणी. आणि या ठिकाणी अ, बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाला सुरुवात करण्यात आली आहे. या ग्रंथाचं वाचन करण्यासाठी या ठिकाणी जे धम्म उपासक उपासिका ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यातील काही महिला आपल्याशी जुळलेल्या आहेत. आपण त्यांनाच विचारू की बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ केव्हापासून लागला आणि याचं वाचन पठन मनन कशा प्रकारे होणार आहे.
आज आमच्या गावा आमच्या वकाना गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथाचे पठण, वाचन आणि मनन याला सुरुवात झालेली आहे. त्यानिमित्त भारतीय बौद्ध महासभेचे काही पदाधिकारी यांनी भेट दिली आणि आम्हाला त्याविषयी महत्त्व पटवून सांगितले आहे. त्यांचे वकानावासी आम्ही सर्व मिळून आभार मानतो. नमो बुद्धाय. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आमच्या वकाणा गावामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाची सुरुवात केलेली आहे. आमच्या जीवनात सुख येण्यासाठी, आमच्या लेकरावर चांगले संस्कार पडण्यासाठी आम्ही हा ग्रंथ चालू केलेला आहे. माझी अशी विनंती आहे, ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या महिलांनी हा ग्रंथ लावलेला नसेल त्या त्या गावामध्ये मी सगळ्याच्या वतीने त्यांना आवाहन करते की तुम्ही बी या ग्रंथाची सुरुवात करावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
समता सैनिक दलाचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, त्यांचा नीतिमय असा सद्धम्म, त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा भिक्खू संघ, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव Bodhisattva, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर या यांच्याही कार्य यांच्या यांच्याही यांनाही मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा महाउपासिका महाधम्मधारिणी मीराताई आंबेडकर यांच्या अस्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास मी पंचांग प्रणाम करतो.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
त्याचप्रमाणे या संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी पंचांग प्रणाम करतो. त्याचप्रमाणे या संस्थेचे सल्लागार प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी पंचांग प्रणाम करतो. आज या ठिकाणी तालुक्याची कार्यकारिणी या, या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्याचप्रमाणे गावातील बौद्ध उपासक तथा उपासिका, स्थान बालक तथा बालिका सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. जय भीम. तर आज या ठिकाणी जे तालुक्याची कार्यकारिणी जे उपस्थित झालेली आहे, मी त्यांचा थोडा परिचय करून देतो. तर या ठिकाणी उपस्थित आहेत तर तालुक्या तालुका उपाध्यक्ष संरक्षण विभाग बघतात तालुक्यामध्ये. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये राजूभाऊ पासपोर हे संस्कार संस्कार सचिव म्हणून काम बघतात. त्याचप्रमाणे संस्कार संस
संरक्षण.
हा हा नारायण त्याचप्रमाणे संस्कार सचिव म्हणून नारायणभाऊ वानखडे हे तालुक्यामध्ये काम बघतात. जे संस्काराचे काम आहेत, कारण भारतीय बौद्ध महासभा हे आपली मातृसंस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून जे शिबिरं राबवले जातात, जसा की आता हा जो बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ आहे, याचं जे वाचन आहे हा संस्काराचा भाग आहे. कारण जे भारतीय बौद्ध महासभा हे काय आहे, आपली मातृसंस्था आहे. कारण या संस्थेची जे स्थापना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौपन्न मध्ये या संस्थेची स्थापना केलेली आहे आणि एकोणीसशे चौपन्न मध्ये या संस्थेचं रजिस्ट्रेशन केलेले आहे. त्याची तारीख आहे चार.
असा प्रश्न मनाला पडतो की कदा कदाचित ही आमची माणसे धम्मज्ञानाने परिपूर्ण असावी असेही वाटते. अहो, ज्या बाबासाहेबांनी जगातील मौलिक अशा बत्तीस डिग्र्या प्राप्त केल्या त्या बाबासाहेबांनी सुद्धा अंततः एकोणीसशे छप्पनला धर्मांतराच्या सोहळ्याला सांगितलं. काही काही लोक असं म्हणतात की बाबा बाबासाहेबांनी जो धम्मा बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ लिहिला, त्या धम्माने त्याचा बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ हा वारंवार वारंवार तोच तो एकच ग्रंथ लावण्यात येते. पण बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांचं म्हणणं असं आहे की त्यांनी जे बत्तीस डिग्र्या घेऊन आले तरी पण ते म्हणतात मी गुडघाभर पाण्यात आहो. आणि आपण आपल्या माहितीसाठी सांगतो की आपल्याला त्याचं काहीच ज्ञान नसताना आपल्याला असं वाटते आपण पूर्णपणे असं एक सागरामध्ये डुबकीच मारून आलेलो आहोत. यशस्वी जीवन जगण्यासाठी मानवाला आज धम्माची गरज आहे. तरी माणसे दूर का जात आहेत? का त्यांना धम्माची गोडी लागत नाही? का आमच्यात मीपणा आणि अहंकार उत्पन्न होत आहे? वैयक्तिक माझे हिंदू समाजातील प्रत्येक लोकांशी व त्यांच्या महिलांशी जिव्हाळ्याचे नातेसंबंध नातेसंबंधासारखे संबंध आहे. सहसा तिथे तिथे त्यांच्या जीवनावर बोलायची संधी देताना संत तुकाराम महाराज ही जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज जयंती असे असेल तर कुणबी समाज बांधव आवर्जून कार्यक्रमात निम निमंत्रित करतात, त्यांच्या जीवनावर बोलायला संधी देतात. माळी समाज सुद्धा आता जागृत होऊन का क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची जयंती करू लागला. ते बांधव सुद्धा सन्मानपूर्वक निमंत्रित करून बोलावतात, संधी देतात व शिक्षकवृंद शाळा कॉलेजात सुद्धा बोलावण्याची संधी देतात. गावातील आपल्या बौद्ध समाजात तरी मी नसलो की मार्गदर्शन केले नाही तर जर बरेच हरवल्यासारखे वाटते. काही लोक असं चांगलं जरी सांगितलं तरी त्यांना असं वाटते की बा हे काहीतरी वेगळ्या पद्धतीनं सांगत असतात. म्हणून काही काही लोकांना असं वाटते गावातील लोकांना की बा चांगला जो माणूस असते तो माणूस एखादा कार्य करत असताना त्याला लोक वेगळ्या पद्धतीनं पाहतात की हा याने काय जणू काय खूपच जास्त समजते, हा जास्त हुशार आहे, अति हुशार आहे आणि आपल्याला काहीच समजत नाही. असं बाकीचे लोक जो असं काही कार्य करत असते, सामाजिक कार्य करते, त्याला लोक बोलत असतात. महापुरुषाचं आम्हाला.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.